घाटनांद्रा येथे राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधून येथील बसस्थानकावर छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याची स्थापना रविवार रोजी मोठ्या धूमधडाक्यात आणि उत्साहात करण्यात आली. यावेळी सिल्लोड येथून हार फुलांनी सजलेल्या वाहनांतून सकाळी आठ वाजेच्या दरम्यान निघालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मोंढा, धानोरा, भराडी, तळणी, कासोदा, सिंदेफळ, आमठाणा, चारनेस अशा प्रत्येक गावांमधील गावकऱ्यांनी मिरवणुकीचं जल्लोषात स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलं. यावेळी मिरवणुकीदरम्यान मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जयकारानं आसमंत दणाणून गेला. मिरवणुकीत येथील इंद्रगडी प्राथमिक शाळा आणि जोगेश्वरी प्राथमिक विद्यालय शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून सोहळ्याची शोभा वाढवली. दुपारी तीन वाजेच्या दरम्यान मिरवणुकीचे घाटनांद्रा बसस्थानकावर आगमन झाल्यानंतर गावकऱ्यांनी फटाक्याच्या आतिषबाजी, छत्रपती शिवाजी महाराज आणि फुलांच्या पुष्पवृष्टी करून उत्सवपूर्ण वातावरण शिवरायांचे घाटनांद्रा नगरीत मोठ्या जल्लोषात स्वागत केले. यावेळी हार फुलांनी सजलेल्या चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचं नियोजन जागेवर ब्रह्मरुद्रांच्या मंत्रघोषात आणि हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात स्थापना करण्यात आली. यावेळी येथील शिवप्रतिष्ठान शिवस्मारक समितीचे अध्यक्ष दिगंबर मोरे आणि सर्व शिवभक्तांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करण्यात आलं. पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी हजारो मावळ्यांनी दिलेल्या गगनभेदी घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. घाटनांद्रावासियांनी कधीही न पाहिलेला असा हा अभूतपूर्व भव्य दिव्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. या सोहळ्यासाठी सिल्लोड तालुक्यातील हजारो शिवप्रेमी आणि महिला भगिनींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सोहळ्यादरम्यान कुणाचे आरोग्य बिघडू नये यासाठी आरोग्य विभागाने सेवा बजावून दिवसभर सर्व कर्मचारी तळ ठोकून होते. तसेच संपूर्ण सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लाहुजी गोडे आणि रंगराव बावस्कर, अनंत जोशी आदींसह अग्निशमन दल, दंगा काबू पथक, सी आर पी एफचे जवान आदींनी चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केलं. Ram Joshi, A I news, Ghatnandra, Beed.